अठ्ठावीस लोक मारल्या गेले होते, त्याकरता सिंदूर नावाचं ऑपरेशन पार पाडण्यात आलं, त्याकरता मी अभिनंदन देतो, धन्यवाद देतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे भारतामध्ये कैक लोक मरतात, त्यांचा विचार कोण करते? आज शिक्षण व्यवस्था खराब आहे, शेतकऱ्याची परिस्थिती खराब आहे, शेतकऱ्याचे काही प्रश्न आहे, वाढत्या महागाईमुळे सर्वसामान्य नागरिक त्रासून गेलेला आहे. आणि त्यानंतर कामगारांचे प्रश्न आहे. सरकारी कार्यालयामध्ये सर्वसामान्य नागरिकाच्या कितीतरी तक्रारी रद्दीसारख्या पडून आहे, त्याच्यावर कोण निकाली काढते, त्याच्याकडे कोण लक्ष देते? आर्थिकरित्या सर्वसामान्य नागरिकांची, कामगाराची पिळवणूक केल्या जात आहे. काही लोक असे मारल्या जात आहे मानसिकरित्या त्रास देऊन. काही लोक राजकारणी लोकांना, सरकारी अधिकाऱ्यांना त्रासून गेलेले आहे, त्यांच्या मानसिक त्रासामुळे हारून गेलेले आहे, आत्महत्या करून राहिले आहे. याचा कोण विचार करते? सर्वसामान्य नागरिकाला किती त्रास होऊन राहिला. आतंकवादापेक्षाही बेकार या भारतातले राजकारणी आणि हे सरकारी अधिकारी आणि कर्मचारी आहे, यांचा विचार कोण करते? मी अमरावतीला माहिती आयुक्ताकडे गेलो होतो, खंडपीठ अमरावती येथे, तिथे कमिशनरच नाही. ही काय परिस्थिती आहे? आजपर्यंत मी सरकारी कार्यालयामध्ये कितीतरी तक्रारी दिल्या, अजूनपर्यंत त्यावर मला योग्य न्याय मिळाला नाही. चंदूभाऊ चव्हाण सारखे सैन सैनिक हे रस्त्यावर न्याय मागासाठी वन वन फिरून राहिले. या प्रकारची अवस्था या भारतामध्ये आहे. काही शेतकरी मेले, त्याच्यावर काहीच झालं नाही अजून. काही लोक मरतात, त्याच्यावर काहीच नाही होत. आणि हे बघा, पेपरला बातम्या बघा, प्रत्येका पेपरला ऍडव्हर्टाईज झालेली आहे इथे, त्याच्यावर छापत नाही हा मीडिया. मीडिया तो झोपा काढत राहते का? रोजच्या दिवसाला कितीतरी प्रॉब्लेम या भारतामध्ये क्रिएट होतात, त्या सर्वसामान्य नागरिकासाठी कोणी बोलत नाही. त्याचं काय? मोदी सरकारनी, आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी, उपमुख्यमंत्री साहेबांनी याचं उत्तर मला द्यावं, अशी त्यांना माझी हात जोडून कळकळीची नम्र विनंती.